नमस्कार. आयशर आणि बसचा भीषण अपघात. प्रतिनिधी सलीम चौधरी. दोन्ही गाड्यांचा पूर्णतः चुराडा झाल्याचं पाहायला मिळालं. आयशर गेवराईकडून अंबडकडे जाणारी बस आणि मोसंबी भरून येणाऱ्या आयशर ट्रकची समोरासमोर धडक झाली. ह्या भीषण अपघातात पाच जण जागीच ठार झाले असून चौदा जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. अपघात एवढा भीषण होता की मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्यानुसार गेवराईकडून अंबडकडे जाणाऱ्या बसची आणि मोसंबी भरून येणाऱ्या आयशर ट्रकचा समोरासमोर अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही गाड्यांचा पूर्णतः चुराडा झाला असून या अपघातात अनेक जण जखमी झाले आहेत. त्यापैकी काही जण गंभीर आहेत. त्यामुळे मृतांचा आकडा वाढू शकतो. जालना जिल्ह्यातील जालना वडीगोद्री रोडवरील शहापूर गावाजवळ बस आणि आयशर ट्रकचा भीषण अपघात झाला. अपघातामध्ये पाच जण ठार झाले असून चौदा जण जखमी झालेत. जखमींपैकी तीन जणांची प्रकृती गंभीर आहे. बीड जिल्ह्यातील गेवराईकडून जालन्याकडे जाणाऱ्या बसला जालन्याहून बीडकडे मोसंबी घेऊन जाणाऱ्या आयशर ट्रकची समोरासमोर धडक बसली. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार भरधाव वेगानं आयशर येत होता आणि ट्रक दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात बसवर जाऊन आदळल्यानं भीषण अपघात झाला. बसमध्ये एकूण चोवीस प्रवासी होते. यातील किरकोळ जखमींना अंबड येथील प्राथमिक रुग्णालयात हलवण्यात आले आहे.